Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी
विषय मराठी.
पंधरा नंबरची जी कविता आलेली आहे, कवितेचं नाव आहे
खोद आणखी थोडेसे.
खोद आणखी थोडेसे. या कवितेच्या खाली पान नंबर अठ्ठावन्न वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या कवितेच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. पान नंबर अठ्ठावन्न वर आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
योग्य पर्याय शोधून वाक्य पूर्ण करा.
अ दिलेला आहे.
खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे?
खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे जिद्दीने आणखी प्रयत्न करणे. यानंतर पुढे आ दिलेला आहे,
गाणे असते मनी म्हणजे?
गाणे असते मनी म्हणजे मनात नवनिर्मिती क्षमता असते. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
आकृती पूर्ण करा.
मनातले गाणे असे म्हटल्यावर तुम्हाला सुचणाऱ्या कल्पना, आई वडिलांविषयी कृतज्ञता भाव, गुरुजनांविषयी आदर, देशप्रेम, मातृभूमी अभिमान, मित्रमैत्रिणीबद्दल जिव्हाळा. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे,
कवितेतील खालील संकल्पना आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा.
कवितेतील संकल्पना आपल्याला डाव्या बाजूला दिलेली आहे, उजव्या बाजूला संकल्पनेचा अर्थ दिलेला आहे. तर संकल्पना आहे,
सारी खोटी नसतात नाणी.
तर संकल्पनेचा अर्थ होतो सगळे लोक फसवे नसतात. घट्ट मिटू नका ओठ, तर संकल्पनेचा अर्थ होतो.
मनातील विचार व्यक्त करावे.
तिसरी संकल्पना दिलेली आहे,
मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेले.
तर या संकल्पनेचा अर्थ होतो भ्रामक खोट्या समजुती बाळगू नका. आणि शेवटची कवितेतील संकल्पना दिलेली आहे,
उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी.
मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे असा याचा या ओळीचा अर्थ होतो. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे,
कविताच्या आधारे खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा.
तर कवितेच्या आधारे आपल्याला ही जी दिलेली विधाने आहे ही योग्य आहे की अयोग्य आहे ते ओळखायचं आहे. तर संयमाने वागणे, सकारात्मक राहा, उतावळे व्हा, चांगुलपणावर विश्वास ठेवा, नकारात्मक विचार करा, खूप हुरळून जा,
योग्य, योग्य, अयोग्य, योग्य, अयोग्य, अयोग्य,
संवेदनशीलता जपा, जिद्द चिकाटी आत्मविश्वास कायम ठेवा, जुन्याच निर्मितीवर विश्वास ठेवा, नवनिर्मितीवर विश्वास ठेवा, धीर सोडू नका, यशाचा विजयोत्सव करा.
योग्य, योग्य, अयोग्य, योग्य, योग्य, योग अयोग्य.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
काव्यसौंदर्य.
काव्य सौंदर्यामध्ये आपल्याला अ, आ, इ आणि ई दिलेला आहे. तर पैकी अ आहे,
खालील ओळीचे रसग्रहण करा. झरा लागेलच तेथे खोद आणखी जरासे.
झरा लागेल तिथे खोद आणखी जरासे. तर या ओळीचे रसग्रहण तर आपल्याला आशय सौंदर्य असं सांगता येईल. खोद आणखी थोडेसे या कवितेमध्ये कवित्रीने संयम, जिद्द, आत्मविश्वास व चिकाटी या गुणांच्या मदतीने जीवनध्येय साध्य करण्याची उमेद माणसाला दिली आहे. माणसाने सकारात्मक आयुष्य कसे जगावे हे समजावून सांगताना वरील ओळीमध्ये प्रयत्न अंती परमेश्वर या उक्तीचा प्रत्यय दिला आहे. अविरत प्रयत्न करून आदर्श जीवन जगण्याचा संदेश ही कविता देते. आपल्याला यातील काव्य सौंदर्य सांगता येईल. कोणतेही कार्य करताना धीर सोडू नये. खोलखोल मातीखाली निर्मळ झरा असतो, तो प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्न करून आणखी थोडेसे खोदावे लागते. हतबल न होता, हिंमत न हरता प्रयत्नरत असावे. दुःखाच्या मातीच्या जाड थराखाली सुखाचा आनंदाचा अक्षय झरा असतोच. म्हणून निराश न होता ओठ घट्ट मिटून खोदण्याचे म्हणजेच सुख धुंडाळण्याचे कार्य मध्येच थांबू नये. अंतिमतः प्रयत्नपूर्वक दुःखावर मात करताच येते. आपल्याला या भाषिक सौंदर्य सांगता येईल. साध्या सोप्या अष्टाक्षरी छंदात कवितेची रचना केल्यामुळे व यमक प्रधानतेमुळे कवितेला योग्य लय प्राप्त झाले आहे. नादानुकूल शब्दकळा व ओघवती भाषा यामुळे कवितेतील सौंदर्य प्राप्त झालेले आहे. झरा या संकल्पनेमधून प्रयत्नवाद रसिकांच्या मनावर पूर्णतः ठसला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे.
अर्थ जन्माचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. या ओळींमधील अर्थ तुमच्या भाषेत स्पष्ट करा.
अर्थ जन्मांचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. या ओळीतील आपल्याला अर्थ स्पष्ट करायचा आहे. कवयित्री आसावरी काकडे यांनी खोद आणखी थोडेसे या कवितेमध्ये माणसाने प्रयत्नवादी होऊन जगण्याची उमेद धरावी असा उपदेश केला आहे. कवयित्री म्हणतात, घट्ट ओठ मिटून दुःख सोसत बसू नये. आपल्या मनात खोलवर एक गाणे लपलेले असते, ते शोधून काढायला हवे. हे समजावताना त्यांनी गळणाऱ्या पानाची पानाचे प्रतीक वापरले आहे. शिशिर ऋतूमध्ये पानगळ होते, झाडे निष्पर्ण होते, परंतु जे पान सुकून रिते होऊन झाडापासून विलग होते त्या पानात झाडावर असताना सोसलेल्या वेदना असतात.
हे जन्माचे अर्थ आयुष्यात सोसलेल्या वेदना त्या सुरकुतलेल्या गळणाऱ्या पानात सामावलेल्या असतात. म्हणून पुन्हा वसंतात पालवी फुटण्याची उमेद ते बाळगून असते. गळणाऱ्या पानांमधून जीवन जगण्याची उमेद पुन्हा जागृत होते. हा आशावाद या कवितेतून, या ओळीतून व्यक्त झालेला आहे. यानंतर आपल्याला याच खालीही दिलेला आहे.
गाणे असते ग मनी या ओळीतील तुम्हाला समजलेला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश स्पष्ट करा.
आसावरी काकडे यांनी खोद आणखी थोडेसे या कवितेमधून सकारात्मक जीवन जगण्याची शिकवण देताना प्रत्येकाच्या मनात असलेल्या निर्मिती क्षमतेला आव्हान केले आहे. कवित्रीच्या मते माती खाली लपलेला झरा शोधेपर्यंत माणसाने अथक प्रयत्न करायला हवेत. धीर एकवटून आयुष्याचा सकारात्मक शोध घ्यायला हवा. घट्ट ओठ मिटून दुःख सोसत राहू नये. प्रत्येकाचे मन हे निर्मितीक्षम असते. त्या अंतर्मनातील गाभ्याशी ज्याचे त्याचे गाणे दडलेले असते. मनाच्या तळाशी असलेले गाणे मर्मबंधाची ठेव असते. आपल्यात मग्न होऊन ते गाणे अनुभवणे हे जीवनाचे सार्थ ठरते. आपल्यातल्या निर्मिती क्षमतेचा शोध आपणच घ्यायला हवा. मनात असलेल्या निर्मिती क्षमता जागी करायला हवी, म्हणजे मग आनंदाचे डोही आनंद तरंग ही अवस्था अनुभवता येईल. अशा प्रकारे कवयित्रीने गाणे असते ग मनी या ओळीतून माणसाला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश दिला आहे. यानंतर आपल्याला याच खाली पुढचाही दिलेला आहे.
परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही याबाबत तुम्ही अनु घेतलेला अनुभव लिहा.
मला लहानपणापासूनच चित्रकला आवडते. मी अनेक चित्रकला स्पर्धांमध्ये भाग घेतला होता, पण मला कधीही यश मिळालं नव्हतं. मी खूप निराश झालो आणि चित्रकला सोडण्याचा विचार करत होतो. पण माझ्या आईने मला प्रोत्साहन दिले आणि म्हटलं, परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही. तू सराव करत राहिल्यास तुला नक्कीच यश मिळेल. मी तिच्या सल्ल्यानुसार दररोज चित्रकला करण्याचा सराव करू लागलो. मी वेगवेगळ्या तंत्राचा अभ्यास केला आणि माझ्या चुकांमधून शिकलो. काही महिन्यानंतर मी पुन्हा एकदा चित्रकला स्पर्धेत भाग घेतला. यावेळी मला दुसरा क्रमांक मिळाला. मला खूप आनंद झाला आणि माझ्या आत्मविश्वासात वाढ झाली. मी सराव करत राहिलो आणि पुढील स्पर्धेत मला पहिला क्रमांक मिळाला. मला खूप गौरव मिळाला आणि माझ माझं चित्रकला क्षेत्रात नाव झालं. या अनुभवातून मी शिकलो की यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. परिश्रमाशिवाय आपण आपले ध्येय गाठू शकत नाही.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.